सोडा ना, सोडा ना रोशनेश बाबा, सोडा ना, सोडा ना. मी आता कधीच अशी वागणार नाही तिच्यासोबत. माझ्या पोरीपेक्षा बी चांगलं पाहिजे जाईन तिला आता. नाही नाही, मी सून नाही माहिती, मी पोरगी होय. रोशनेश बाबा, एकदा एकदा माफ करा मला आता. सविता, चुप बस तू. आज करू राहिलो मी हे, काही दिवसाच्या पहिलेच करायला लागत होतं मी. मी चुकी झाली. सोडा सोडा रोशनेश बाबा, सोडा. सविता, मारा मारा मला, माझा जीव घेऊन टाका, जीव घेऊन टाका माय. तरी माझ्या भावाच्याकडे धावू नका मला रोशनीचे बाबा. माझी भाव जाईना भाऊ कोणीच मला बरं नाही पाहत रोशनीचे बाबा. तू मला झटका देऊन पायात पाहून राहिली सविता. तू तू तुला माहित आहे काय चीज आहो मी? तू लवकर चल. मेली मेली रे देवा, मेली मी आता. आता आता. सविता थांब थांब सविता, महादेव महादेव, थांबा थांबा. शांताबाई मेली, शांताबाई मी आता. तो या माया साथ इथपर्यंतच होता शांताबाई, आता नाही वाचू शकत मी. नाही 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 शांताबाई. सविता सविता, ए बापरे, आता तुम्हाला माहित नाही कोणता लागते. गाय घोड्याचं सगळे. आणि हे दोघं जण कुठे गेले? महादेवाचं चुकलं पण हे एवढी मोठी शिक्षा मध्ये त्याला का सविताले. अरे बापरे, आता काय होईल सविताचं? मंडळी, तुम्हाला नक्कीच दाखवेन मी काय होईल सविताचं. रिअल स्टोरी दाखवते बरं शांताबाई. पण तुम्ही शांताबाई नक्की साथ द्या. शांताबाईचे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा, शेअर करा, कमेंट करा. नावं पण घेते मी. तुम्ही जर शांताबाई साथ दिली ना, शांताबाई तुमचे रेग्युलर नावं घेत जाईल. चला आता पाहू आपण काय आहे तर. आता इकडे पाहण्यात काही मजा नाही. चल मी चालली घरी आता. जाऊ दे, नवरा बायकोच्या म्हणतात काही पळायला पुरत नाही. माझ नावाची बदनामी करते अजून. पण की देवा, सविताने किती डाव म्हणू बरं मी. पण सविता ऐकायचं नाव ना घे. सविता, लोकांचं असं बुरं चितू नको, बुरं चितू नको. देव आपलंच बुरं करते एक दिवस. पाय, सुनीले भोगा लागू राहिलं आणि स्वतःले भोगा लागू राहिलं. अरे शेवंत मावशी, थांब थांब थांब.
शांती कुठे चालली इकडे धावत पळत? शांती, तू कुठे गेलती इकडे? धावत पळत दिसली मला तू. मी म्हणू कोणती बाई होय. पाहिलं तर शांती तिकून चालली होती मी, इकून दिसली तू मला, म्हणून या रस्त्याने आली. काय झालं शांती?
माय बाई, काय सांगू शेवंता मावशी तुले, सविताने नेलं ना तिच्या नवऱ्यानं घासत घासत नेलं रस्त्यानं.
खरंच का शांती? महादेव भाऊ ना? बरं कोण?
पाहिलं काय मा तिच्या सुनीचं कसं झालं तर. तिचा नवरा म्हणते हे जबाबदार आहे म्हणते, हिनं सगळं सत्यानाश केला म्हणते माझ्या घरादाराचा.
अहो माय बाई, तुला सांगतो शांती, खरंच हे सविता लयच बदमाश बाई आहे. हिच्या चुगल्या तिच्यापाशी, तिच्या चुगल्या तिच्यापाशी. काही काम आहे का इले पण असे भांडणं लागायचे? सांगतोस.
कोणाला सांगतो शेवंता मावशी? चल, काल तिच्या सुनीनं बकेटा उचलल्या की नाही, हे कुठे होती माहिती आहे? माझ्या ननदच्या घरी, शकुनाबाईच्या घरी. आणि सांग, काही काम आहे का इले तिच्या घरी जायचं? माहिती आहे ना ते बी किती खजाना आहे म्हणून माही ननद.
तुला सांगतो शांती, बरं भोगू दे इले जरासं, सरळ तरी होईन.
सुनीला एवढा त्रास देऊन राहिली, हिच्या चुगल्या तिच्याजवळ, तिच्या चुगल्या तिच्याजवळ. चल शांती, तू बी काही मधात पडू नको. माहिती आहे ना तुला त्या नवरा बी किती त्यावर बफरते म्हणून. जाय शांती घरी, मी चालली सुषमाच्या घरी.
जा शांता मावशी जा. मी सून वाटाय तशी ना घरी.
आधी मजुरीतले हिनं 20 रुपये खाल्ले होते, 300 रुपये मजूर दिले मले, 280 रुपये दिले. घे म्हणा सविता, पाय अच अतीच आहे, कुठेच नाही झाला लागत. किती वेळची वाट पाहून राहिली आईची, आई अजून नाही आल्या. आईले खुशखबरी सांगतो ना मी मनीषाची. आई किती वेळची तुमची वाट पाहून राहिली आई मी, कुठे गेलते तुम्ही इतक्या वेळचे?
सविता काय झालं?
आई तुम्ही नाराज दिसून राहिले, कोण काय झालं आई?
नाराज काय ते सांग ना सविता, काय म्हणत होती?
आई मनीषाची खुशखबरी आई, आई मनीषाले दिवस गेले नाही, माहिती आहे का तुम्हाला?
हा सविता माहिती आहे ना मला, मी दवाखान्यात जाऊन आली. तुला लक्षच नाही मला सांगायचं, मी घरी होती की नाही सविताच्या, त्याच्यामुळे.
अरे आई टेन्शन मध्ये आहेत काहीतरी. आई
काय झालं सविता?
आई काय झालं सांगा ना आई, काय टेन्शन आलं तुम्हाला? तुम्ही एकदम काही रिॲक्ट नाही केलं, काही नाही केलं आई, डायरेक्ट घरात चालल्या. तुम्हाला मी एवढी मोठी खुशखबरी सांगितली आई.
सविता मी खुश आहे, पण एका कोण नाराज आहे माहिती आहे कोण? सविताची सून गुड्डी, तिचं बी बाळ. काय सांगू तुला आता, सविताने तिच्या बांधवऱ्यानं नेलं, बापाच्या घरी नेऊन घालतो म्हणे. त्याच्या घरी सविता भांडण भांडणं सुरुवात सगळे.
आई खरंच काय ते दिवस होते ना गुड्डीले, आता नाही आहे का मग?
नाही ना सविता, आताच तिला दवाखान्यातून आणून राहिले घरी. मी आली पहिले, ते मागून येऊन राहिले. सविता चहा देतो मी अद्रकचा, मला डोकं दुखून आलं मया.
थांबा मी देतो तुम्हाला चहा करून.
शांती काय झालं शांती, कोण झोपली तू? काय नाही चिंताजी बाबा, तशीच झोपली मी. शांती सांगा काय म्हणता, सांगितलं ना तशीच झोपली म्हणून. सविता झाला का चहा? थांब आली मी. हा हा या या आई. सविताबाईच्या इकडे 5 दिवसाचे पैसे झाले, देतो देतो करते, देऊनच नाही राहिली. आणि आज तर भाजीपाला घ्यायला नाही आली, कालही नाही आली, आजही नाही आली. एक मन करते शांतीने सांगा, एक मन करते नाही सांगू नाही. चोरीचा मामला असला हळूहळू बोंबला लागते पाय.
माझ्या सासूबाईचं हे नाही जमलं, स्वतः मस्त पेपर वाचून राहिली आणि माझ्या आईले पूर्णाच्या पुरा कळायला भिडून दिलं. मनीषा काय झालं मनीषा, कोण तू नाराज झाली? संदीप तुमच्या आईचं हे नाही शोभलं, स्वतः मस्त पेपर वाचून राहिले आणि माझ्या आईले स्वयंपाकात भिडून दिलं किती वेळचं. आई घामा झुकील झाली स्वयंपाक करू करू. तुम्हाला माहिती आहे की नाही माझ्या आईले वावरात जा लागते, घरचं करावं लागते, दारचं करावं लागते. तुमच्या आईले तर एवढं कामं नाही संदीप. थांब मनीषा. मनीषा तू नाराज राहू नको ना, आपल्या बाळे तसंच होईल ना. डॉक्टरने सांगितलं ना हशी खुशीत राहायचं म्हणून. मी संदीप, मी खुशीतच आहे. फक्त किचन मध्ये गेली तसं पाहिलं म्हणून मन खरं खराब झालं होतं. नाही संदीप, मी खुशच आहे. ठीक आहे, मी पाहतो ते काय आहे, आराम करतो. आणू का तुला काही करून सरबत हे ते करायला लोक आईले? नाही नाही, आता जेवणच करू ना, काहीच नका करू. तुम्ही ड्युटीवर नाही गेले? नाही मनीषा, तुला दवाखान्यात भरती केलं ना तेव्हाच मी 8 दिवसाची सुट्टी काढली होती. अजून 2-3 दिवस घरी यावं मी. ठीक आहे संदीप. आईला सांगा आता दोन गोष्टी. दवाखान्यातून आई पटकन चालली आली. कोणाच्या डोळ्यात आलं पाहिजे असं वागून राहिली आई. आई काय खुश नाही काय काय माहीत. आता आईले चांगला धुनकतो मी. जरा संदीपला सांगितलं मी, आई आतापासून असं वागतील, मग डिलिव्हरीच्या वेळेस माझी आई आली अजून असंच वागतील. माहित आहे संदीप आईले बी प्रेमानंच सांगते. अरे बापरे, काय होईल रे संदीप, किती जोरानं कल्ला करून राहिला, किती भेली मी. काऊन कल्ला करून राहिला तू? आई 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 काय झालं? आई तुला वाटतंय काही जरा? माझी सासू पाहुणी नाही ना 2 दिवसाची, तू माझ्या सासूच्या हातून सगळा धंदा करून घेऊन राहिली आणि तू मस्त बसली पुस्तक वाचत. अरे बापरे संदीप, सासूची लय दया येऊन राहिली रे संदीप तुले. तू म्हणे मग स्वयंपाक करायला भांडे घासायले मी काय ठेका घेतला काय तुमचं सगळ्याचं करायचा? येईन बाई, काही बोलू नका, मी केले ना कामं सगळे. जवळ बा शांत राहा तुम्ही. मला कामाची काही हे नाही ना, मला सवय आहे कामं करायची. मामीजी पण आईला समजायला पाहिजे ना, तुम्ही चालले होते. मनीषाने तुम्हाला थांबवलं कायच्यासाठी? मनीषाजवळ थांबायसाठी एक दिवस. पण आई ना तुम्हाला कामात गुंतवून टाकलं. आई तुला हे शोभलं नाही आई, तू पण काही कामं करायला लागत होती आई. तू पुस्तक घेऊन वाचायला बसली मस्त, तू दाखवून देऊन राहिली सून सासू. आजपर्यंत तू असा भेदभाव कधीच नाही केला आई, पण आता तू स्वतःच भेदभाव करून राहिली. लक्षात ठेवलो, याचे कर्म तुला भोगा लागते नाही. सखूबाई, माय पोराले सुनीले मस्त शिकून ठेवलं तुम्ही. हा लग्न झालं त्यापासून पाहून राहिली मी, पोरगा मै साईड कधीच घेत नाही. मनीषा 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 बैलासारखा फिरते तिच्या मांगा पुढे मांगा पुढे, तरी मी काही बोलून नाही राहिली. आई मला आशा नव्हती आई तू अशी बोलशील म्हणून. लग्नाच्या पहिले किती करस तू, मनीषा भेटली पाहिजे, मनीषा भेटली पाहिजे. किती चक्रा मला शांता काकूच्या घरी, आणि आता मनीषा भेटली आहे अशी गुण करून राहिली तू. मला माहित नव्हतं संदीप त्या वक्ती गोगल गान पोटात पाय असतील मनीषाच्या म्हणून. तोंडावर चोपडते अलग, मांगा हेपलते अलग, बरोबर मायच्या सारखी निघाली ते. गंगूबाई तुमचं हे जास्त होऊन राहिलं, मी बोलून नाही राहिली याचा असं असं समजू नका तुम्ही की मी चुपचाप बसीन म्हणून. माया पोरीचे दिवस आहे, माया पोरीची तब्येत चांगली राहिली पाहिजे, नाही तर तुम्हाला सांगतो मी माझ्या घरी घेऊन जाईन.
तुम्हाला माहित आहे ना जवळ धावत नाही म्हणून. जवळ तर फुलासारखं वागवते पोरीले तुमच्या. काय नाटकं करता तुम्ही? काय नाटकं नका करू. बरोबर मायले की ना मा पोराला घेरून टाकलं. मामीजी चला घरात चला तुम्ही, चला मनीषाजवळ बसा. जवळ बा वाटलं नाही तुमच्या अशी बोलते म्हणून, एवढी जेवढं बोलणं येते म्हणून. चला चला घरात चला, मनीषा तुम्हाला आवाज देऊन राहिली. आणि मनीषाने काही सांगू नका तुम्ही. नाही नाही, मी काय सांगू मनीषाले. चला. आवाज येऊन राहिला का काय मनीषा जेवण करून घे ना आता. संदीप इकडे या बरं. काय झालं मनीषा? आईचा आवाज येत काय बोलायचा? मला जरासा काय घेतल्यासारखं वाटलं. काही आवाज गिवाज काही नाही आहे. त्याचं मस्त दोघी जणी मिळून मिसळून स्वयंपाक करून राहिल्या. बरोबर आहे मनीषा, मस्त हशी मजा करत होत्या त्या, जरा जरा गोष्टी करत होत्या म्हणून तुला आवाज येत होता. बरोबर आहे मनीषा. चला तुम्ही दोघं जण जेवण करून घ्या. आम्ही दोघं जण आणि तुम्ही आई तरी नंतर करून जेवण, शिवानी आल्यावर बाबा आल्यावर. पण आपण तिघं जण जेवण करून घेऊ ना, ते तिघं आपण जेवण करतात. नाही नाही संदीप, आईले पण आपल्यासोबत जेवण करू द्या ना. मनीषा तुला माहित आहे ना आई बाबासाठी थांबत असते नेहमी. शिवानी गेली शाळेत, शिवानी यायचीच आहे. तुला वाटते का आई जेवण करीन म्हणून? ठीक आहे मग तू पण घरी जातो जातो करून राहिली. वा आहे ताटा मग आपल्या तिघांसाठी आपण जेवण करू, तू चले जाजो मग. मोहन पण घरी वाट पाहिन. आई मोहन काही आला नाही त्याचा डब्बा घेऊन जाजो तू. ठीक आहे मनीषा, चला मग ताटं वाढतो. हे ना म्हणा येईन बाई, माया जवळ तुला मानत बी नाही. आता आम्ही तिघं जण जेवण करतो, तू पाहिजे आमच्या तोंडा इकडे. चांगलं वागा चांगलं राहा, अशी येली अखरी येते. संदीप चांगला केला तुम्ही सुट्टी काढली. अहो माई बाई ठसन करून राहिला मायावर. सासूले कोण स्वयंपाक करू दिला नाही? याच्या सासूले आयतं खाऊ घालतो ना मी. याची सासू मालकीन होय, मी नोकरानी आव. चालली राहिले जवायच्या घरी. काम झालं, चला जाऊ आपल्या घरी. काही गरज आहे का कोणाच्या घरी राहायची? उपकार थोडे केले की स्वयंपाक केला तर पोरीच्याच घरी केला. मी बी तुला ताटा वाढत नाही म्हणा, मी बी दारात जाऊन बसतो शिवानीची वाट पाहत. राह सगळेजण उपाशी जाऊन बसतो शेजारींच्या घरी. मस्त पुरणपोळी बनवली माया आवडीची, लय मोठं तूप टाकून. चला आता ताटं वाढतो ती गाईले, मस्त जेवण करतो आणि डब्यांनी सगळ्याचे सगळ्या पुरणाच्या पोळ्या घेऊन जातो. इले म्हणा घे तू टोले मग. काय होय माय पप्पू अजून नाही आला घरी? नको ना बाई, आला का शंकर वावरातून? नाही ना महादेव भाऊ, याच्या अक्कल नाही काय पोराले? पाणी पाऊस सुरू आहे, लवकर वावरातून चाललो या म्हणून. माझ्या जातीला काळजी वाटते, बायको पाशीन तर देरा संग डवरते बैर, माझ जीवाली चिंता. हो ना बाई, काही काळजी करू नको, येते तर बरोबर. बाबरा महादेव भाऊ किती बिजल्या होऊन राहिले, तेच विचारायला आलतो मी. माझ्या घरातलं तर कोणी जाईन ना त्याला सांगतो मी शंकरले बोलून घे म्हणून. चला येतो शकुनाबाई. तिले तर जराशी काळजी नाही नवऱ्याची, सकवून देते डब्बा करून. चला जाते बिचारा, आता संध्याकाळीच घरी येते.
एवढं होतं देरा संग तर नवऱ्याशी लग्नच काय केलं काय माहीत. माझ्या पोराची जिंदगी खराब करून टाकली. घरी येते बिचारा थकून माकून, जास्त काही बोलशील तर भांडणं करते. घुसते त्या पप्पूच्या खोलीत, त्याच्या बायकोले बी हिनंच हाकललं त्याच्या संग राहायसाठी. पाय बरं बाई, किती बी जाऊन राहिल्या. काय करा, शांतारामही नाही येत माझ्या घरी. त्याला धाडलं असतं वावरांदी पाहायला तर शांतारामच्याच घरी जातो मी. त्याने म्हणतो माझ्या पोराला पाहायला जाय म्हणतो बापा वावरांदी. पप्पू चला लवकर लवकर, आपल्याला वाटलं नव्हतं रस्त्यानं असे लोक दिसतील म्हणून. चला चला घ्या लवकर, आपल्याला नजर लागून जाईन कोणाची.
पाय ना बेशरम म्हणते अजून वाटते हिच्या जीवाले काही देवाच्या गावी बसून चालली. त्याची बायको टिकू देत नाही. तिनं एक काम करावं बाई, याच्या संग लग्नच करून घ्या. धादान झाली गावातून. अशा असतात बायका, देराणीले न टिकू देणारे. देरा सगळं वाह्यपणाने वागतात. काय भेटे बिचारेले आणि काय नाही असं वागून दुसऱ्याचा संसार खराब करतात. दे मी काय माझ्या मूळ खराब करू. मनीषाच्या घरी डायरेक्ट निघाली तर चल मनीषाच्या घरी जाऊन येतो.
बापरे आई, खूपच छान पुरणाच्या पोळ्या बनवले तू. हा मनीषा, मस्त बनवले ना. करा आता पोटभर जेवण करा. जवई बा, तुम्ही अशा पुरणाच्या पोळ्या कधीच खाल्ल्या नसतील. मला वाटते माझ्या सासूले, सासऱ्याले, ननदले सगळ्याले पुरणाच्या पोळ्या आवडते नाही. कर मनीषा, जेवण कर आता. अरे बापरे, हे तर माझ्या घरांनी माझ्या चोरून खाऊन राहिली हे. मी म्हणून उपाशी राहते. बरं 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 इन बाई, हे तुझ्या चांगलं नाही केलं इन बाई. गंगूबाई पाहून राहिली लपून. थांब म्हणा तू आता.
अरे बापरे, मनीषा, संधी, सखूबाई, वा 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 वा, पूर्णाच्या पुढे पाहुणचार करा करा करा, अमृत जेवा.
काकू नाही जेवा थोडस.
झाली होती मी चक्कर मारायला. मनीषाची तब्येत कशी आहे काय आहे विचारपूस करण्यासाठी. बरं वाटलं मनीषा ती तब्येत पाहून.
शांता काकू किती काळजी घेतात संधी. आता तर आई राहिली, सासूबाई सासरे सर्वजण खूप काळजी घेतात माझी.
पाहिलं मंडळी, जेवढी प्रेग्नेंट बाईची काळजी घेतली, जेवढी त्या हसरा राहिली तेवढं बाळ गुटगुटीत होते. माहिती आहे ना तुम्हाला? चला मग सर्व सासूंनी सुनेची काळजी घ्या. अरे आपण आजी होणार, आजी होणं काय सोपी गोष्ट आहे काय? चांगल्याशी चांगलं, वाईटशी वाईट. माहिती आहे ना तुम्हाला सविताची गती कशी होऊन राहिली? चला मग खूप नावाच्या कमेंट येऊन राहिल्या. चला आपण काही जणांचे नावं घेऊ, पण व्हिडिओ पूर्ण पहा. नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा. शांताबाईचे सबस्क्रायबर लवकर लवकर वाढवा. शांताबाई तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ बनवते. कोमल नाजूकराव वानखडे, राहणार मुंबई विक्रोळी. हिचा 17 तारखेला वाढदिवस होता. तर कोमल तुला वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा शांताबाईच्या परिवाराकडून. चला मग देताना शांताबाईला साथ आपण दोन चार जणांचे नावं घेऊ. पूजाताई सोईतकर, संगीता ठाकूर, रंजना इंगोले, सुनीता महामुनी, निकिता महामुनी, पद्मजा पाठक, कविता चुनरकर. चला मग शांताबाईला साथ द्या. चॅनल लवकर लवकर सबस्क्राईबर करा. शांताबाई तुमचे रेग्युलर नावं घेत जाईल. भेटू मग आपण नवीन विषयासोबत नवीन भागात. स्वस्थ राहा, मस्त राहा, तब्येतीची काळजी घ्या. पाऊस सुरू आहे बरं सगळीकडे, तब्येतीचे वातावरण चालू आहे, म्हणून तब्येतीची काळजी घ्या. आणि महत्वाची गोष्ट म्हणजे मनीषाची खुशखबरी ऐकून मनीषाच्या घरी पुरणपोळी जेवण करायला या. मी तर आता खूप दिवसाची पुरणपोळी खाल्ली नाही. मी तर मनीषाच्या घरून नक्की पुरणपोळी जेवण करूनच जाईन. पुढचं पुढे पाहिलं जाईन काय होते तर. भेटू मग नवीन विषयासोबत नवीन भागात.